आमच्या मामांनी, म्हणजे आमचे मामा आहेत हा, यांनी लग्न जमवलं. पण मागच्या महिन्यात तसं माझं लग्न जमलं होतं, पण घोटाळा असा झाला, आमच्या मामांनी मंगलाष्टका म्हणण्याकरता ब्राह्मण काका कर्नाटकचा बोलवला. त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने त्यांच्या भाषेच्या मंगलाष्टका सुरू केली. मावशी, माझा नवराच पळून गेला, इकडं आलाय असं मला समजलंय. शोधित शोधित मी इथपर्यंत आले. एक चार दोन हाका मारून पाहते, आला असला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसते का पाठीमाग? ऋतिक आता येईल पहा, चौथ्या गिअरला येतोय. ए ऋतिक, ऋतिक चल, नाही तर सिस्टीमवाल्यासोबत करीन लग्न. टाळी. हो हो हो. एकदा नवरदेवासाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढा देखना नवरदेव भेटलाय मला, आणि त्यांना सुद्धा एवढी कवळी नवरी भेटली, त्यांचं भाग्य. लग्नाला सुरुवात करायची बरं का. <clears throat> या ठिकाणी माझ्या मामांचा थोडक्यात परिचय करून देते. दिस इज माय माझा मामा, दिस इज माझ्या नवऱ्याचे मामा, दिस इज माझे मामा, दिस इज नवरदेवाचे मामा. बरोबर आहे मामा? परिचय करून देते मामा, तुम्ही इकडे असं उजव्या हाताला माय. हे माझे मामा आहेत बरं का. हे सध्या राहायला अमेरिकेला असतात.
काय करतात?
मामांच्या कपड्यावर तुम्ही जाऊ नका. हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे. मामा गडबडीत तसेच घालून आले, कारण मामाचे कपडे आणि मामाचे नखरे हे मलाच माहिती आहेत. हे सध्या दु अमेरिकेला राहायला असतात बरं का.
काय करतात?
अमेरिकेला का नाही, माझ्या मामाचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
हे तिकडे मामा चपला सांधायला असतात.
हॅलो,
आणि हे आमच्या ह्यांचे मामा, हे सध्या दुबईला असतात.
काय करतात?
यांचा पण दुबईला खूप मोठा बिझनेस हो ना मामा?
हॅलो,
हा, खूप मोठा बिझनेस आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप, विचारूच नका.
काय काय?
म्हणलं विचारू नका. बरं सांगते, हे का नाही तिकडं केस फुके विकायला असतात.
पण लग्नासाठी दोन्ही मामा उपस्थित राहिले. दोन्ही मामाने लग्नासाठी विमान बुक केलं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं, म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. हे दोन्ही मामांचे या ठिकाणी उपस्थित त्यांनी हजर राहिली म्हणून दोन्ही मामाला धन्यवाद. आणि हे आमचे हे तब्येत बघितली का यांची? बरं का, तब्येत पाहिली का? दोनदा कोरोना भारतात आलता, पण यांच्या तब्येतीकडे बघून पळून गेला. माझ्या नवऱ्याला तर कोरोना झालाच नाही बरं का, नवरदेवाला तर कोरोना झालाच नाही, त्या कोरोनाला दोनदा नवरदेव झालता. अशी आमचे हे आणि दोन्ही मामा सर्वांचा या ठिकाणी परिचय करून दिलेला आहे. आता या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची, पण घोटाळा असा झालाय, एवढं वराड जमलंय पण कळायला मार्ग नाही. नवरीकडचं वराड आणि नवरदेवाकडचं वराड सगळं मिक्स झालंय. नवरदेवाकडचं वराड हातवर करा, नवरदेवाकडचं वराड एक दोन अडीच साडेतीन पाठीमागं आले सगळं. एवढेच आणलेत मामा तुम्ही. आता नवरीकडचं वराड बघा, नवरीकडचं वराड हा हा पाहिलं तुम्ही तर माझी इज्जतच घालवली. मला वाटलं जास्त हात उभा राहतील. काय काय माऊल्यांनी दोन दोन हात उभा केले, पण हात जरी दोन उभे केले तरी जेवण्याकरता एकच ताट मिळणार बरं का. एवढं वराड जमलं, पण यातून जे हात वर करायचे राहिले होते समजायचं गिळायला आलती. पण काळजी करू नका, जेवणाची सोय सुद्धा यात्रा कमिटीनं लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. लग्नाला सुरुवात करायची. पाठीमागची अक्षता पोहोचली का इकडची? कट्टे बसलेली अक्षता आल्या का? मागची उभा राहिलेली. जर नसल्या पोहोचल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका, आणि जरी मारल्यास फेकून तर दोन्ही मारा आम्हाला घालायला कामाला येतील. करायची लग्नाला सुरुवात.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ती श्री गणनायको गजमुखो मोरीश्वरो सिद्धिदो बल्लाळो मुरुडो विनायक महू चिंतामणी देवरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओसरो रामो राजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलो शुभ मंगल सावधान. हार घाला.
दोन्ही मामा खाली बसा. दोन्ही मामांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आता या ठिकाणी नाव घेण्याचा कार्यक्रम होईल. बरं का मावशी, महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजे नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. घेते आहे का मावशी? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. बरं का, <clears throat> देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय व, तुमचं नाव काय? आ काय नाव आहे तुमचं? आ दीर्घ काय नाव आहे ते? बरं झालं बाया हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव असलंच होत. घेते ऐका. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे दिनकरराव बसले संडासला, डुकरानं दिली ढोसणी.
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
मावशो खरं सांगा, कोणी माझ्या आईसारखं बहिणीसारखं, कोणी भावासारखं वडिलासारखं, म्हशीसारखे दिसते का हो मी? म्हशीसारखे दिसते कार? दादा तुझ्या रानात काय चरायला आलती का? तुझा बांध कोरायला आलती? खुशाल हो म्हणतोय. बरं जाऊ दे. कशी दिसते हो मी? कशी दिसते सिस्टीम आले? कशी दिसते? दिसते का नाही मारुती कार? दिसते का ना ओमनी कार? आ वा एम जी हेक्टर. आणि हे बघा ना आमचा ट्रॅक्टर, पकडाक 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 पक. तरी मला म्हैस म्हणतात मावशी.
पाठीमागची भाऊजींना बरंच चळ भरलेला दिसतोय लांबूनच. बरं घेते ऐका, दुसरं नाव घेते, यांच्यापेक्षा भारी घेते. देवळीत देवळी देवळीत होता पेढा. आणखीन घेतलंच नाही, तुम्हाला पुढचं कळतंय सगळं. देवळीत देवळी देवळीत होता पेढा. बरं का मंडळी, देवळीत देवळी देवळीत होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे दिनकरराव पकालीचा मा रेडा. आणखीन सुंदर नाव घेते, देवाचं नाव घेते बरं का. घेऊ का नाव? घेऊ ना. आणखीन एक घेते म्हणजे फिटून फाट होते सगळं. आधी केली बारशी बरं का मावशी, लांब लचक नाव घेते चांगलं, पार इथूनची पार पुण्यापर्यंत. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वाडा, पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबा ज्ञानोबराईचा घोडा, ज्ञानोबराईच्या घोड्याला घोंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास, देव आले आसपास, साधू संताची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण. बरं का केरबरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या ह्यांचं नाव घेते बाथरूममध्ये बसून. अय, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
हॅलो
आवाज द्या, आवाज आवाज द्या.
हॅलो हॅलो
काय होते लिंक तुटते म्हणून कमी करा माझा आवाज कमी.
हॅलो
तिसरा कार्यक्रम आज सकाळपासून. हॅलो चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
अन चला हो लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या,
अन चला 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 लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
हे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
आ हो हो हो. लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर मुलगी सासरी नांदायला जाते.
ज्या वेळेला मुलगी सासरी नांदायला निघते ना, त्यावेळी त्या मुलीला वाट लावण्याकरता त्या गावातील लहान लहान लेकरांपासून अगदी चार पाच वर्षाच्या लेकरांपासून ते ऐंशी नव्वद वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता सारं गाव त्या मंडपामध्ये जमतं. ती मुलगी आपल्या आईकडे पाहते, वडिलांकडे पाहते, ज्या आईनं आपल्याला नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये वागवलं, ज्या बापानं आपल्याला लाडानं लहानाचं मोठं केलं, त्या आईच्या त्या वडिलाच्या गळ्याला पकडून ती मुलगी.